नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 11 जानेवारी 2024 आणि तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, तुरीचे बाजारभावात जबरदस्त उसळी आज दिवसभरात अपडेट झालेले बाजारभावामध्ये बघायला मिळालेली आहे. आज दिवसभरात कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला काय बाजारभाव निघाला, संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे नगर, आवक आहे 513 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,000 रुपये. त्यानंतर बाजार समिती लासलगाव निफाड, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7,000 रुपये. त्यानंतर शहादा बाजार समितीमध्ये 5 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7,799 रुपये, जास्तीचा दर 8,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7,799 रुपये. त्यानंतर बाजार समिती दोंडाईचा, 48 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 8,026 रुपये, जास्तीत जास्त दर 8,501 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,151 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक 21 क्विंटलची, कमीत कमी दर 7,901 रुपये, जास्तीत जास्त दर 8,452 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,300. त्यानंतर बाजार समिती पैठण छत्रपती संभाजीनगर, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 7,901 रुपये, जास्तीत जास्त दर 8,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,200 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो उदगीर, आवक आहे 3,450 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9,425 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेला आहे. कमीत कमी दर 8,800 आणि सर्वसाधारण दर 9,112 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे 1,000 क्विंटलची, कमीत कमी दर 7,405 रुपये, जास्तीत जास्त दर 9,395 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे कुर्डवाडी, आवक आहे 49 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मानोरा, आवक आहे 68 क्विंटलची, कमीत कमी दर 7,699 रुपये, जास्तीत जास्त दर 9,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,169 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती राहता, आवक आहे 5 क्विंटलची, कमीत कमी दर 8,101 सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 8,101 रुपये. त्यानंतर बाजार समिती देवणी, आवक आहे 42 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 8,900 रुपये, कमीत कमी दर 8,550 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,725 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगोली, तूर गज्जर, आवक 81 क्विंटलची, कमीत कमी दर आहे मित्रांनो 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 8,850 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,525 रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरुम, आवक आहे 400 क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर 8,350 रुपये, जास्तीत जास्त दर 9,540 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,945 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे सोलापूर, आवक आहे 496 क्विंटलची, कमीत कमी दर 7,500 रुपये, जास्तीत जास्त दर 9335 रुपये आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे अकोला. तूर लाल, आवक आहे 1112 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9435 रुपये, कमीत कमी दर 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर 8350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती. तुरीचा प्रकार लाल, आवक आहे 363 क्विंटलची, कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत जास्त दर 9292 रुपये आणि सर्वसाधारण दर निघालेला आहे 8596 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव. तूर लाल, आवक 35 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 8000 रुपये, कमीत कमी दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7925 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ. तूर लाल, आवक 104 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7555 रुपये, जास्तीत जास्त दर 8995 रुपये आणि सर्वसाधारण दर 8275 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव. तूर लाल, आवक 47 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 8681 रुपये. त्यानंतर चोपडा, आवक आहे मित्रांनो 200 क्विंटलची, कमीत कमी दर 8300 रुपये, सर्वसाधारण दर 8585 रुपये आणि जास्तीत जास्त दर 8912 रुपये. त्यानंतर आर्वी. तूर लाल, 90 क्विंटलची आवक आलेली असून जास्तीत जास्त दर 9000 रुपये, कमीत कमी दर आहे 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8350 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती चिखली. तूर लाल, आवक आलेली आहे मित्रांनो 355 क्विंटलची, कमीत कमी दर 7300, जास्तीत जास्त दर 8851 रुपये आणि सर्वसाधारण दर 8075. त्यानंतर हिंगणघाट, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 9320 रुपये आणि सर्वसाधारण दर 8200 रुपये प्रति क्विंटल. आवक आहे 465 क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती वाशिम, आवक आहे 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 8250, जास्तीत जास्त दर 9030 आणि सर्वसाधारण दर 8850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अमळनेर, आवक आहे 30 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7600 रुपये आणि कमीत कमी दर 6900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती पाचोरा. तूर लाल, आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8500 रुपये आणि सर्वसाधारण दर 8400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.